सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अंदरसूल येथील कलाकाराने 1068 मक्याच्या दाण्यांपासून साकारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा. महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर अंदरसूल येथील कलाकाराने 1068 मक्याच्या दाण्यांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर भीम अनुयायी विविध पद्धतीने अभिवादन करत असतात. nashikच्या येवला तालुक्यातील अंदरसूल येथील पेशाने रिक्षा चालक असलेल्या कलाकाराने 1068 मक्याच्या दाण्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारली आहे. या संदर्भात कलाकारासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी.
माझं नाव मंगेश भिकाजी शिंदे. मी राहणार येवला तालुका येवला, गाव अंदरसूल. मी महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्केच, यांचा फोटो, यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे मी 1068 मक्याच्या दाण्यांपासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारत आहे. यासाठी मला 2 ते 3 दिवस लागले. याआधी पण मी आपल्या पिंपळाच्या पानावर असेल, त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरीवर असेल, मी बाबासाहेबांची प्रतिमा साकारलेली आहे. त्यानंतर बरेच महापुरुषांच्या पण प्रतिमा मी साकारलेल्या आहे.